मुंबईतलं lilavati hospital म्हणजे विश्वासाचं दुसरं नाव. बॉलिवूड सेलिब्रिटी असो, क्रिकेटर असो वा सो कॉल्ड VIP persons असो, मोठमोठ्या ट्रीटमेंटसाठी लीलावतीचे दरवाजे ठोठवतात. त्यामुळं कोणत्या ना कोणत्या कारणानं मुंबईतील हे हॉस्पिटल नेहमी चर्चेत असतं. मात्र मुंबईसह देशातील एक प्रतिष्ठित रुग्णालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लीलावतीत आता मानवी सांगाडे, तांदूळ, केस आणि कळस अशा काळ्या जादू करणाऱ्या वस्तू सापडल्यामुळं एकच खळबळ उडाली. काही दिवसांपूर्वी 1200 कोटींच्या घोटाळ्यामुळं लीलावतीत हॉस्पिटल चर्चेत आलं होतं. आता तर थेट काळ्या जादूचे पुरावेच रुग्णालयात सापडल्यानं रुग्णांच्या पायाखालची वाळूच सरकली. लीलावतीत नेमकं काय घडले? चांगल्या रुग्णसेवेसाठी देशात प्रसिद्ध असलेल्या या हॉस्पिटलमध्ये नेमकं चाललंय तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर लीलावती रुग्णालयाचे कर्मचारी संचालक परमवीर सिंग यांनी पत्रकार परिषद घेत लीलावती रुग्णालयात काळी जादू आणि तंत्रमंत्र विद्येचा प्रयोग झाल्याचा धक्कादायक आरोप केला. लीलावती रुग्णालयाचे विश्वस्त विजय मेहता आणि अन्य काही जणांनी मिळून एका केबिनमध्ये फरशीच्या खाली तंत्रमंत्राचं साहित्य पुरून ठेवल्याचा आरोप परमवीर सिंग यांनी केला. काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ज्या रूममध्ये तुम्ही बसता, प्रशांतभाई बसतात, चारू मेहता बसतात, त्या खोलीत फ्लोअर खाली काही गोष्टी ठेवण्यात आल्या आहेत. आम्ही खबरदारी घेत साक्षीदारांसमोर व्हिडिओग्राफी करत ते फ्लोअर खोदलं. त्यातून 8 कलश सापडले. त्यात मानवी केस, हाडं, तांदूळ या प्रकारची काळ्या जादूसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू मिळाल्या, असं परमवीर सिंग यांनी म्हटलं. लीलावती रुग्णालयातील केबिनची फरशी तोडल्यानंतर या सगळ्या गोष्टी खाली लपून ठेवल्याची माहिती समोर आली. हा प्रकार नेमका का करण्यात आला याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. त्यानंतर मुंबई पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. मात्र FIR दाखल करून घेत नसल्यानं ट्रस्टींनी कोर्टाचा दरवाजा ठोठवलाय. लीलावती रुग्णालयातील सध्याचे ट्रस्टी प्रशांत मेहता यांनी सुद्धा आरोप केलाय की काही कारणानंतर त्यांना काळी जादू केल्याचा संशय आला. त्यानंतर त्यांनी त्यांची आई चारू मेहता आणि अन्य ट्रस्टींच्या केबिनच्या फरशींचं खोदकाम केलं. रुग्णालयातील इंजिनियर विभागाकडून हे काम करून घेण्यात आलं. त्यानंतर फरशीखाली काळी जादू करण्यासाठी आलेले साहित्य सापडलं होतं. मानवी हाडे आणि केस असलेले 8 कलश त्या ठिकाणी आढळले आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. या सर्व प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलं असून त्यांनी या संदर्भात प्रेस कॉन्फरन्समध्ये माहिती सुद्धा दिली. मात्र मातीच्या मडक्यांमध्ये ठेवण्यात आलेली मानवी हाडं आणि केस कुणाचे आहेत यावरून आता चर्चा सुरू झाली आहे. रुग्णालयातील मृतदेहांचे अवशेष यासाठी वापरण्यात आल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. आता या आरोपांमागेही भाऊबंदकी असल्याचं बोललं जातंय.
लीलावती रुग्णालयाची स्थापना 1997 साली झाली. किशोर मेहता आणि त्यांच्या पत्नी चारू मेहता यांनी रुग्णालयाची स्थापना केली. 2002च्या सुमारास किशोर मेहता आजारी पडले आणि त्यांनी उपचारासाठी अमेरिका गाठली. किशोर यांच्या गैरहजेरीत विजय मेहता यांनी सगळा व्यवहार हाती घेतला, कागदपत्रांची फेरफार केली. किशोर मेहता यांना स्थायी विश्वस्त पदावरून दूर केलं आणि स्वतःच लीलावती ट्रस्टचे स्थायी विश्वस्त झाले. ट्रस्टच्या इतर विश्वस्तांमध्ये आपल्या इतर नातेवाईकांना घेतलं. पुढं 2014ला किशोर मेहता यांनी याविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली. कोर्टानं ती मान्य करत 2016ला पुन्हा एकदा किशोर मेहता यांना लीलावती ट्रस्टचं स्थायी सदस्यपद दिलं. पण विजय मेहता आणि त्यांचे नातेवाईक विश्वस्त मंडळात असल्यानं त्यांना पुन्हा कोर्टाची लढाई लढावी लागली. 7 वर्षानं म्हणजेच 2023ला निकाल लागला आणि सगळा कारभार पुन्हा एकदा किशोर मेहता यांच्या कुटुंबियाकडे आला. मात्र 2024ला किशोर मेहता यांचं निधन झालं आणि त्यांचा मुलगा प्रशांत मेहता यांना लीलावती ट्रस्टचं विश्वस्त बनवण्यात आलं आणि परमवीर सिंग यांना कार्यकारी संचालक बनवण्यात आलं. आता प्रशांत मेहता यांच्या म्हणण्यानुसार जेव्हापासून ते विश्वस्त झालेत तेव्हापासून त्यांच्या घरातील सदस्यांना अनेक आजारांचा सामना करावा लागतोय. त्यामुळं त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यातच रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांनी प्रशांत मेहता यांना सांगितलं की तुमच्या रूममध्ये कदाचित काहीतरी अघोरी कृत्य करण्यात आलं असावं. त्यानंतर प्रशांत मेहता यांनी खोदकाम केलं असता त्यांची बोलतीच बंद झाली. फरशीखाली त्यांना मानवी हाडे, काळी बाहुली, लिंबू, केस अशी अघोरी कृत्य करणारी साधन सामुग्री दिसली. त्या प्रकारची तक्रार घेण्यास पोलिसांनी नकार दिल्यानं ते थेट कोर्टात गेले. धक्कादायक बाब म्हणजे काही दिवसांपूर्वीच लीलावती रुग्णालयात मागील 20 वर्षात 1250 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. त्या प्रकरणी ट्रस्टनं 17 जणांविरोधात FIR दाखल केला आहे. या तक्रारीत शेकडो कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ट्रस्टच्या निधींचं ऑफिशियल खात्यांमध्ये बेकायदेशीरपणे हस्तांतरण, कायदेशीर खर्चाच्या रूपात बेकायदेशीर आर्थिक व्यवहार, फसव्या गुंतवणूक आणि आरोपींकडून मोठ्या प्रमाणात लाचखोरी यांसारख्या गंभीर गैरव्यवहार उघडकीस असल्याचा दावा केला गेलाय. 1200 कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांचा हा घोटाळा असल्याचा आरोप झालाय. याच लीलावती रुग्णालयात काळी जादू करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं मोठी खळबळ उडाली. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? लीलावती रुग्णालयातील काळ्या कृत्यांमागं नेमका कुणाचा हात असेल? या एकूण सर्व प्रकरणामध्ये लीलावती रुग्णालयाच्या इमेजला मोठा डाग लागलाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. देशात नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.